जोपर्यंत प्रेक्षक मैदानाच्या बाहेर जात नाहीयेत तोपर्यंत सामना मैदान क्रमांक तीन वरचा सुरू होणार नाही, याची नोंद घ्या. पंचांनी याची दक्षता घ्यायची आहे. शिवाई बांधण विरुद्ध जय हनुमान चरी मैदान क्रमांक एक वर सामना पाहतोय. मैदान क्रमांक दोन वर जय हनुमान उचेडे ओमकार वेशवी. मैदान क्रमांक तीन वर सुरू होणारा सामना जय बजरंग रोहा गावदेवी वावे आणि मैदान क्रमांक चार वर चितबादेवी कुरु आणि जय हनुमान सहान गोठी हा सामना सुरू आहे. दुसऱ्या फेरीचे सर्व सामने आता सुरू हो-, होत आहेत. शेवटचे सामने आहेत दुसऱ्या फेरीचे, त्यामुळे यानंतर क्वार्टर फायनल, सेमीफायनल आणि फायनल अशा मॅचेस बाकी आहेत. मैदान क्रमांक तीन वर पंच चला, परंतु सामना चालू करून घ्यायचा नाहीये, कारण खूप सारे प्रेक्षक वर्ग मैदानामध्ये घुसलेला आहे आणि त्या प्रेक्षक वर्गाला बाहेर काढायचा असेल तर मैदान क्रमांक तीन वरचा सामना चालू करायचा नाहीये. राजजंगमचा खेळ आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर. आपल्या चढाईमध्ये एक गुण मिळवलेला आहे. चपळता, संयमता आणि युवा कबड्डीमध्ये दाखवलेला जोश या खेळाडूने आपल्या संघासाठी वापरलाय. विनीत पाटील आलाय, उंच खुरा रेडर आहे, हँड टचचा प्रयत्न झालाय. वा, थाई होल्ड केलाय, त्याला सपोर्ट आलाय, त्याला लेग अँकल होल्ड आलाय आणि इथे मात्र विनीतला आपला खेळ संपवावा लागलाय. आतापर्यंत एक गुण मिळालेला आहे शिवाई बांधण संघाला. राज जंगम चं आगमन झालेलं आहे. बिपिन एका कोपऱ्याला आहे, मध्ये राहुल आहे आणि खऱ्या अर्थानं अड-, अडचणींचा सामना करत असताना जय हनुमान चरी संघ राज जंगम अडचणीमध्ये वाढ करण्यासाठी रेड साठी आलाय. या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर चांगला टॅकलचा या ठिकाणी प्रयत्न आपण पाहिलाय. मैदान क्रमांक तीन वर जोपर्यंत प्रेक्षक हलणार नाहीये तोपर्यंत सामन्याला सुरुवात होणार नाहीये, याची दक्षता घ्यायची आहे. रोहा वर्सेस वावे दोनही संघाचे सपोर्टर्स आहेत आणि त्या सपोर्टरला तुम्हीच सांगायचं आहे की बाहेर जाऊन या मॅचला सुरुवात कर, जर बाहेर गेला तरच या मॅचला सुरुवात होणार आहे. खेळाडूंनी थोडंसं सहकार्य करा, आपल्या सपोर्टर्सना थोडंसं सांगा की मैदानाच्या बाहेरून या सामन्यांचा आस्वाद घ्या. मैदान क्रमांक दोन वर ओमकार विश्वी, जयमान उचेडे, ऍडव्हान्स टॅकलचा जयेश गावडचा प्रयत्न, अप्रतिम डिफेन्स, रेडिंग असू द्या डिफेन्स असू द्या, मुझ में है दम और मैं हूं इस खेल का बाजीराव सिंघम, वन साइड हीरो जयेश गावड.
ज्या अभिजितने या संघाची धुरा सांभाळली, संघाला बिल्डअप करण्यामध्ये मोठं योगदान दिलं असा अभिजित रेडिंगसाठी आलाय. चारचा डिफेन्स आहे आणि खऱ्या अर्थाने एक सपोर्टिंग रेडरचा रोल अदा करत असतो नेहमी आणि तोच अभि यावेळी जर्सी नंबर सेवन रेडिंग करण्याच्या भूमिकेमध्ये निदान रेषेचा अवलंब केलाय, पार केली निदान रेषेला आणि आपल्या कोर्टमध्ये एम्प्टी रेड घेऊन प्रतिस्पर्धी संघाचा ओंकार वेशवी संघाचा रेडर आला. या खेळाडूकडे चपळता आहे. Jersey number thirteen right raider आहे. मध्य रक्षकाला टच करण्याचा प्रयत्न आहे, स्पर्श करण्याचा प्रयत्न असणार आहे आणि बोनसचा अटेम्प्ट झालाय. फेक आहे की योग्य आहे हे देखील ही रेड संपल्यानंतर जरूर पाहायला मिळणार आहे. अनसक्सेसफुल रेड जयेश गावण चारच्या डिफेन्स मध्ये स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी वेगवेगळे चॅलेंजेस घेतोय या सेकंड राऊंडच्या मॅच मध्ये. जयेश गावण जर्सी नंबर थ्री, नाम तो सभी ने सुना होगा इस खिलाड़ी का. जिस प्रकार का खेल ये दिखा रहा है खिलाड़ी काबिल के तारीफ. फिर से एक बार हैंड टच का प्रयास किया है. सेवक, तुमची भूमिका फार महत्वाची आहे. पन्नास स्वयंसेवक आहेत, पन्नास स्वयंसेवकांनी या प्रेक्षकांना बाहेर काढायचं आहे. स्वयंसेवक चला, धाविर क्रीडा मंडळ बेलकडे जे स्वयंसेवक असतील त्या सर्व स्वयंसेवकांनी मैदान क्रमांक तीन च्या बाजूला स्वयंसेवक चला. प्रेक्षकांना आयदर तुम्ही बसायला सांगा नाहीतर मैदानाच्या बाहेर काढा. आयदर तुम्ही बसायला सांगा नाहीतर मैदानाच्या बाहेर काढा. प्रेक्षकांना विनंती असेल, एकतर तुम्ही बसून घ्या नाहीतर मैदानाच्या बाहेर जा. चला स्वयंसेवक, तुमची भूमिका फार महत्वाची आहे.
एक जबरदस्त डिफेन्स पाहायला मिळतोय तो म्हणजे शिवाई बांधण संघाचा. प्रेक्षकांनी थोडं सहकार्य करा. चला ग्राउंड नंबर तीन वरून थोडीशी गर्दी कमी करा. बसून घ्या सर्व प्रेक्षकांनी, जरा बसून घ्या. चला थोडस प्रेक्षकांनी सहकार्य करा. ग्राउंड नंबर क्रमांक तीन वरचा प्रेक्षक बसून तरी घ्या, नाही तर बाहेर तरी घ्या.
स्प्रे, रेली स्प्रे घ्या. चला मैदान क्रमांक चार वर स्वयंसेवक जरा रेली स्प्रे द्या. दिला. मैदान क्रमांक तीन आणि चारच्या मध्ये खूप प्रेक्षक वाढलेले आहेत. गेटवर कंट्रोल नाहीये, कोणताही प्रेक्षक इथे येतोय आणि मैदानामध्ये डायरेक्ट एंट्री घेतोय. आणि प्रेक्षकांना विनंती करतोय, उभं राहून तुम्ही मॅचेस पाहू नका, खाली बसा, नाहीतर मैदानाच्या बाहेर जा. एक कोणतीतरी गोष्ट करा मित्रांनो, तुम्ही काहीच ऐकत नाही, मग एवढ्या मोठ्या टुर्नामेंटला काय अर्थ राहणार? नाहीतर सर्वच्या सर्व मॅचेस आपल्याला बंद करावे लागतील आणि तुम्हाला बाहेर जावं लागेल.
सर्वांनी बसून घ्या, बाहेर जावं लागेल.
ढ-, ढकलपट्टी होईल, हकालपट्टी होईल. मग लाईव्ह टुर्नामेंट मध्ये असं चुकीचं वर्तन तुम्हाला या ठिकाणी आवडणार नाही, याची दक्षता घ्या मित्रांनो. प्रेक्षकांना आम्ही सूचना देतोय, वारंवार सूचना देतोय, तुम्ही ऐकत नाही आहात, त्यामुळे या मॅचेसला गालबोट लागण्याची दाट शक्यता आहे.
मैदान क्रमांक तीन आणि चारच्या मध्ये खूप प्रेक्षक वर्ग आहे. पुन्हा एकदा आम्ही त्यांना सूचित करतोय की मैदानाच्या आतमध्ये आलात तर तुम्ही बसून घ्या, नाहीतर मैदानाच्या बाहेर जा, जेणेकरून स्टॉप करायचे. चला, जे जे सदस्य आहेत त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे. जे जे आमचे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी स्टेजच्या समोर जमायचं आहे. स्वयंसेवक चला.
आपल्याला सर्व पब्लिकला बसवायचं तरी आहे.
या झालेल्या सामन्यामध्ये जय हनुमान उचेडे संघ तेरा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. मैदान क्रमांक चारचा सुद्धा सामना संपलेला आहे. आयोजित करत्या कमिटीला आम्ही विनंती करतोय की लॉर्ड्स आमच्या सर्व प्रेक्षकांना सुद्धा आम्ही विनंती करतोय, प्लीज कोऑपरेट करा, कारण तुमच्या मदतीची आम्हाला फार गरज आहे.
ते झालं रे. तो चालतो. हम्म तो तो काळावीला त्यांनी काढलेली आहे काळावीला त्याने.
मैदान क्रमांक चारचे स्कोरशीट आपल्या हाती आलेले आहे. सहानुभूती विरुद्ध कुरुळ या सामन्यामध्ये कुरुळ संघ दहा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अंगावर येतो, अंगावर येतो.
झाली ना, झाली परफेक्ट
परफेक्ट झाले. काय समजा ना.
यांचं पण एक घागरणार आहे रे.
दोन पाऊल पुढे नाही गेला.
हो पाठी अजून, बस बस, तिथूनच थांबा, पुढे नको जा आता.
हा, दोन पावलं पुढे नाही गेला. हो, दोघांना मारा मारायला गेला होता बाहेर.
आता कवर लावलो, आता कवर लावल. जंगमची कवर बघा आता, जंगम.
घेतलं घेतलं घेतलं, वाढला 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 वाढला
हम्म हम्म
मारला. ए नित्या, घाबरला तो खलास, टाकत नाही होतो, टाकली नाही मग आता टाकायला जाशील ते मस्त.
हॅलो, संजू राठोड कुरुळ कुठे असतील त्यांनी जराशी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
उरणला.
कृपया आपल्या क्रीडा क्रीडा मंडळाचे जे स्वयंसेवक आहेत त्यांनी जराशी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
स्वयंसेवकांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. संजू राठोड कुरुळ कुठे असतील त्यांनी स्टेजशी संपर्क साधा.
चला सर्व स्वयंसेवक स्टेज कडे चला, सर्व स्वयंसेवक स्टेज कडे चला.
पंच पुढं वा, पुढं वा.
चला खाली थांबा, स्वयंसेवक सगळे इकडे थांबा.
बेलकडे संघाचे माजी खेळाडू संजू राठोड यांना यांचा सत्कार
हा मिटवतच नाही हो.
चंद्रकांत वामन पाटील हे करतील.
पुढं वा, पुढं वा पंच.
वा- पाय वाजवला वाजवला डायरेक्ट लागला.
जंपच मारले डायरेक्ट.
जंपच मारली.
<laughs>
संपली रेट. बसला बस बसला नाही आता सरळ ना, सरळ ना. आम्ही दोनशे रेट आहे. आता कोण घालवते? तेरा पॉईंट तेरा चौदा चौदा पंधरा पॉईंट एकशे मारले.